नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओचं शीर्षक बघून तुम्हाला वाटेल हा कदाचित स्वप्नील जोशी, उमेश कामत वगैरे कोणाच्या तरी, कारण हल्ली मराठीत असेच चित्रपट जास्त येतात. पहिल्या लग्नाची दुसरी गोष्ट, तिसऱ्या लग्नाची पाचवी गोष्ट, दुसऱ्या लग्नाची चौथी गोष्ट, आणि त्यामुळे असा चित्रपट असेल असं काहीतरी वाटू शकतं, पण हा तसा चित्रपट नाही आहे. कोणत्या लग्नाची ही गोष्ट आहे तर त्यासाठी तुम्हाला आसामला जावं लागेल. आसामचे माजी मुख्यमंत्री, अतिशय लोकप्रिय नेते तरुण गोगोई जे काँग्रेसचे नेते होते, त्यांचे चिरंजीव गौरव गोगोई जे आसाममधनं खासदार आहेत, त्यांची पत्नी एलिझाबेथ ही सध्या वादाच्या केंद्रस्थानी आहे. तिची चौकशी व्हायला पाहिजे याबाबत आसाम सरकारच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे. चौकशी कशाची व्हायला पाहिजे तर ही जी एलिझाबेथ गोगोई आहे ती गेली 12 वर्ष गौरव गोगोई यांच्याशी लग्न करून भारतात राहते, परंतु तिने आपलं नागरिकत्व बदललेलं नाही. म्हणाले याच्यात कसली चौकशी, सोनिया गांधींनी पण खूप उशिरा भारताचं नागरिकत्व घेतलेलं. म्हणजे देशाच्या पंतप्रधानांची बायको जर इटालियन नागरिकत्व घेऊन लग्नानंतर अनेक वर्ष राहू शकते, म्हणजे जेव्हा राजीव गांधी पंतप्रधान होणार त्याच्या आधी नागरिकत्व घेऊ शकते, तर मग यांचं काय झालं? तर सांगण्याचा मुद्दा आहे की ही जी एलिझाबेथ गोगोई किंवा पूर्वाश्रमीची एलिझाबेथ कोल्ब 2013 ते 15, म्हणजे त्या एका काळात 2011 ते 13 या कालावधीत पाकिस्तानमध्ये कामाला होती आणि पाकिस्तानला या एलिझाबेथ यांचे सहकारी, त्यांचे सुपरवायझर ज्यांच्याबरोबर त्या PhD करत होत्या, यांच्या मार्गदर्शनाखाली असं म्हणतात, अली शेख, हा अली शेख नावाचा माणूस ISIचा एजंट असल्याची चर्चा आहे. या अली शेखनी आत्तापर्यंत अनेकदा भारत विरोधी गरळ ओकलेलं आहे आणि म्हणजे खास करून जेव्हा देशात CAA आणि आसाममधल्या NRCबद्दल आंदोलन सुरू होतं तेव्हा तर त्यांनी प्रत्येक विषयावर, म्हणजे या विद्यापीठातल्या आंदोलनावर त्यांनी गरळ ओकलेलं आहे, लव जिहादबद्दल त्यांनी व्यक्त झालेलं आहे, नरेंद्र मोदींबद्दल काय वाटेल ते बरळलेलं आहे.
आणि हा अली शेख ISIचा एजंट असावा असा संशय आहे. पण अली शेखबद्दल बोलायचं झालं तर एक संस्था आहे, त्याच्यामध्ये ते एकत्र कामाला होते. याच्यामध्ये खास करून म्हणजे क्लायमेट ॲक्शन आणि डेव्हलपमेंट असं काहीतरी त्याचं नाव आहे. अशाच NGOची नावं अशीच काहीतरी विचित्र असतात. तर या संस्थेचं काम करत असताना, बाय the way, he Elizabeth आहे ती लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून ती आणि गौरव गोगोई, म्हणजे गौरव गोगोईंचं राहुल गांधींसारखं नाही आहे, चांगला ट्रॅक रेकॉर्ड आहे. राहुल गांधी कधी कसे शिकले याच्याबद्दल लोकांच्या मनात शंका येऊ शकते, पण गौरव गोगोई इंजिनियर आहेत. त्याच्यानंतर त्यांनी अमेरिकेत जाऊन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनची डिग्री घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्येही बहुतेक पदव्युत्तर शिक्षण घेतलं आणि त्याच्यानंतर म्हणजे तिथे त्यांची एलिझाबेथशी भेट झाली. भेटीचं पुढे प्रेमात आणि प्रेमाचं विवाहात रूपांतर झालं. आता त्यांना दोन मुलं आहेत, 12 वर्षाचा संसार आहे. पण या एलिझाबेथनी अजून भारतीय नागरिकत्व घेतलेलं नाही आहे. गौरव गोगोई विरोधी पक्षाचे उपनेते, म्हणजे राहुल गांधींचे डेप्युटी ते आहेत. आणि आता जेव्हा खास करून डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यावर त्यांनी या सगळ्या गोष्टी बाहेर काढायला सुरुवात केलेली की कशा प्रकारे US एडचा वापर करून जॉर्ज सोरोस, USAID म्हणजे अमेरिकेचं स्टेट डिपार्टमेंट आणि असे अनेक ज्याला डीप स्टेटचे ॲक्टर म्हणतात, हे सगळे मिळून कशा प्रकारे रॅकेट चालवत होते, वेगवेगळे NGO त्यांना हाताशी धरून आपला अजेंडा पुढे रेटत होते. त्यामुळे अनेक लोक या रडारवर आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एलिझाबेथ गोगोई यांचं देखील नाव या निमित्ताने पुढे येत आहे. जसं राहुल गांधींचा एक फोटो आहे चीनच्या कम्युनिस्ट पार्टीबद्दल बरोबर सह्या करताना आणि मागे शी जिनपिंग आणि सोनिया गांधी हे उभे आहेत, तसाच फोटो गौरव गोगोईंचाही प्रसिद्ध झाला होता. पाकिस्तानच्या हाय कमिशनर तिथे, म्हणजे पाकिस्तानच्या उच्चायुक्तालयात जाऊन त्यांनी तिथल्या पाकिस्तानच्या राजनयिक अधिकाऱ्यांशी गप्पा गोष्टी केल्या होत्या. तेव्हा म्हणाल कदाचित तेव्हा ते अमन की आशा वगैरे चालू होतं आणि त्यामुळे याच्यात काही चुकीचं काय आहे? सांगायचा मुद्दा हा की त्याच्यानंतर गौरव गोगोई यांनी संसदेमध्ये जे प्रश्न उपस्थित केले होते त्या प्रश्नांना कुठेतरी भारताच्या सागरी सीमांबाबत म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न होते आणि त्यामुळे एकाला दुसरी गोष्ट जोडली की त्याच्यातनं कोणाला असं वाटू शकतं की हे पाकिस्तानच्या उच्चायुक्तालयात जाऊन आल्यानंतर असे प्रश्न विचारायची काय गरज आहे. म्हणजे ह्या गौरव गोगोईंचा त्याच्यापैकी ट्रॅक रेकॉर्ड आहे. एलिझाबेथ यांच्याबद्दल असं म्हटलं तर की त्या ज्या अली शेख यांच्याबरोबर काम करायचा, त्यांनी जेव्हा मागे गौरव गोगोई यांनी संसदेत लोकसभेत गोंधळ घातला होता आणि तेव्हा त्यांच्यासकट 6 संसद सदस्यांचं निलंबन झालं होतं, तेव्हा या अली शेख यांनी गौरव गोगोईसाठीही बाजू मांडली होती ट्विटरवर. त्याच्याबद्दल त्यांनी भूमिका मांडली होती की ब्रावो गौरव गोगोई, म्हणजे लढ बापू, अशा प्रकारे त्यांनी गौरव गोगोईचं समर्थन केलं होतं. मग तुम्ही म्हणाल, हे सगळं मोदी सरकार काय झोपलं होतं का, की हे जर 2014पासून सुरू आहे, आज 2025 आहे, तर आतापर्यंत का नाही केलं? दुसरा प्रश्न याच्यामध्ये होतो की हे सगळं नाटक आहे, कारण 2026मध्ये म्हणजे साधारणतः वर्षभरांनी बहुधा आसाममध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या विधानसभांच्या निवडणुकांमध्ये हिमंत बिस्वा शर्मा यांना काही करून जिंकायचं आहे आणि त्यांच्या मार्गात एकच अडथळा आहे, तो म्हणजे गौरव गोगोई. कारण जरी काँग्रेसचे असले तरी तरुण गोगोई हे अतिशय लोकप्रिय नेते होते. स्वतः हिमंत बिस्वा शर्मा काँग्रेसमध्ये होते आणि तरुण गोगोईंच्या मृत्यूनंतर त्यांना जो पुरस्कार भारत मोदी सरकारने दिला, त्याच्यातनं एका प्रकारे आसामच्या लोकांचं मन जिंकण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केला होता. आता हिमंत बिस्वा शर्मांना निवडणुका जिंकायच्या आहेत आणि गौरव गोगोईला हरवायचं आहे, म्हणून त्याच्या बायकोबद्दल असे प्रश्न उपस्थित केले जात, हे अतिशय चुकीचं आहे. त्याला एक दुसरी बाजू आहे आणि ती बाजू आहे ती जॉर्ज सोरोस यांचे जवळचे किंवा सहकारी म्हणून ओळख असलेले अमेरिकेचे डेमोक्रॅटिक पक्षाचे सिनेटर टॉम युडॉल म्हणून आहेत. हे टॉम युडॉल यांच्याशीही या एलिझाबेथ गोगोई यांचा किंवा कोलबन यांचा पूर्वी संबंध होता आणि टॉम युडॉल आणि जॉर्ज सोरोस हे एका प्रकारे एकमेकांशी निगडीत असल्यामुळे एकमेकांशी, हे अमेरिकेचे नेते आणि जॉर्ज सोरोस उद्योगपती, अशा प्रकारच्या डीप स्टेटना पैसे देणारे नेते म्हणून त्यांची ओळख असल्यामुळे कदाचित तिसरी एक जी थेअरी आहे, म्हणून म्हणलं की पहिल्या लग्नाची पहिली गोष्ट, दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, तुम्हाला हे तिन्ही दोन्ही तिन्ही वेगवेगळे अँगल सांगणं आवश्यक आहे. तर त्यामुळे त्याच्यात असं म्हटलं जातं की आता जे सगळे तपशील बाहेर येत आहेत त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी पुढे येत आहेत. आसाम तुम्हाला माहिती आहे, आसाम किती देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. म्हणजे बंगालचा जो चिकन्स नेक किंवा सिलिगुडी कॉरिडॉर आहे हा भाग अतिशय अरुंद आहे आणि तो जर पेटला, तो जर तिथे जर रस्ता रोको झालं तर आसाम देशापासून वेगळं होऊ शकतं. आसाममध्ये मोठ्या प्रमाणावर एका प्रकारे पॉप्युलेशन जिहाद करण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू आहे. ही जी बंगालची फाळणी वगैरे हा जो इतिहास आहे आपल्या देशाचा, त्याचंही मूळ कुठेतरी आसामच्या समस्येशी आहे की कशा प्रकारे बंगालची फाळणी होती ती धार्मिक आधारावर होती आणि मग या सगळ्याचं निमित्त करून तेव्हा आसाम खरं तर बंगाल, पूर्व बंगालचा भाग होणार होता आणि तेव्हापासनं आसाममध्ये, म्हणजे आसाममध्ये मूळपासनं काही मुसलमान आहेच आहेत, पण ज्या प्रकारे आसामची लोकसंख्या कृत्रिमरित्या वाढवण्याचा प्रयत्न केला की जेव्हा भारताची फाळणी होईल तेव्हा आसाम बांगलादेश किंवा पूर्व पाकिस्तानाचा भाग होईल आणि त्याच्यानंतर बांगलादेश निर्मिती युद्ध, त्याच्या आधी एवढ्या मोठ्या प्रमाणावर असं म्हणतात की भारतात जे 2 कोटीहून जास्त बांगलादेशी राहतात त्यातले जवळपास 1 कोटी हे किंवा त्याचा एक त्या आसपास म्हणजे 70-80 लाखाच्या हून जास्त बांगलादेशी आसाममध्ये राहत आहेत. आसाममध्ये मुस्लिम लोकसंख्या अचानक वाढत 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 जवळजवळ 40%च्या आसपास, 35 ते 40%च्या आसपास पोचले आणि यातले बरेचसे लोक हे बाहेरचे आलेले लोक आहेत. आणि त्याच्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने देखील NRC करायला सांगितलं, त्याच्यातनंच या सगळ्या हिंसाचाराला सुरुवात झाली. आणि तेव्हा आसामची जेव्हा अशी परिस्थिती असते तेव्हा ताकही फुंकून प्यावं लागतं. जेव्हा इलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं प्रशासन हे डीप स्टेटबद्दल अनेक तपशील बाहेर काढतात की कशा प्रकारे USAID, ते बायडन सरकारच्या काळात USAID भारतातल्या निवडणुकीमध्ये लोकांना मतदानाचं हे वाढावं, आता त्या लोकांचं मतदानाचं प्रमाण वाढावं का त्यातल्या त्यात शांतताप्रेमी लोक जे घरी बसत होते त्यांना मतदानाला बाहेर काढायला काही खर्च अमेरिकेने तरतूद केली होती. म्हणजे या सगळ्याची चौकशी आता होणं आवश्यक आहे, कारण आत्तापर्यंत ज्याला बेनिफिट ऑफ डाऊट आहे ते हे करणं स्वाभाविक होतं, पण आता जे तपशील बाहेर येत आहेत ते बघता सगळ्या गोष्टींची सगळ्या प्रकारची चौकशी झाली पाहिजे. आणि या पार्श्वभूमीवर एलिझाबेथ यांनी भारतीय नागरिकत्व न घेणं, गौरव गोगोई यांचं उपविरोधी पक्षनेता म्हणून महत्त्वाचं स्थान हे बघता त्यांच्यावर आरोप होणं स्वाभाविक आहे. अर्थात काँग्रेसच्या नेत्यांसाठी हा एका प्रकारे राजकारणात जी एक लक्ष्मण रेषा असते की तुम्ही वैयक्तिक आयुष्यात डोकवता कामा नये, ती वैयक्तिक आयुष्याची जी लक्ष्मण रेखा आहे ती भाजपाने पार केली आणि अतिशय खालच्या गलिच्छ पातळीवर भाजप राजकारण करते असे सुप्रिया श्रीनेटपासनं काँग्रेसचे इतर प्रवक्ते याच्याबाबत बोलत आहेत. स्वतः गौरव गोगोई यांनी तर जे उत्तर दिलं ते तर ऐकून राहुल गांधी पण खजील होईल, म्हणजे अरे इसको तो मेरे से ज़्यादा नॉलेज आहे वगैरे असं राहुल गांधी म्हणेल. त्यांनी सांगितलं की म्हणे त्या एक था टायगर चित्रपटात जर कतरीना कैफ ISIची एजंट असते तर याचा अर्थ सलमान खान रॉचा एजंट असतो, म्हणजे जर ती तिथे एलिझाबेथ ISI agent आहे तर मी रॉ एजंट आहे. तर या अशा प्रकारची विधानं जर देशाचा खासदार आणि उपविरोधी पक्षनेते करत असतील तर त्यांच्या बुद्धीची जेवढी दाद द्यावी तेवढी कमीच आहे. पण या निमित्ताने आसाममधलं राजकारण पेटलेलं आहे, त्याचा लोकांवर किती परिणाम होईल, त्याचा पुढच्या निवडणुकांवर किती परिणाम होईल हे सांगता येत नाही. पण आत्ता तरी एलिझाबेथ गोगोई यांची सगळी पार्श्वभूमी, त्या पण उच्च शिक्षित आहेत, पण त्यांचं सगळं काम म्हणजे दोघं जण गौरव गोगोई आणि एलिझाबेथ हे खरे तर UN sanctions committee त्याच्या अंतर्गत ते तिथे काम करत होते, तिथे त्यांचं प्रेम जुळलं आणि त्याच्यानंतर या सगळ्या ह्या वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय संस्था वातावरणातील बदल आता त्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या कुठल्या तरी याच्यासाठी का ऑक्सफर्डच्या का केम्ब्रिजच्या याच्यासाठी काम करतात. आता या सगळ्या संस्था सगळी नावं संशयाच्या घेऱ्यात आलेली आहेत आणि त्यामुळे एलिझाबेथ गोगोई यांना आपले पती गौरव गोगोई यांच्यासाठी अग्निपरीक्षा ही द्यावीच लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.